Hello everyone, good morning and welcome back to the channel. मी आहे मृणाल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या या कुकिंग ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत वाळक्या बोंबलाचं एक खूप छान असं कालवण शेअर करणार आहे, त्याची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी माझ्या ताईची आहे आणि या रेसिपीमध्ये मी एक अशी गोष्ट वापरणार आहे ज्याच्यामुळे आपल्या बोंबलाच्या कालवणाला खूप छान अशी खरपूस टेस्ट येते. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि घरी नक्की ट्राय करा. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते, अतिशय टेस्टी बनते. तर या कालवणामध्ये मी कारळ्याचा वापर करणार आहे. कारळ म्हणजेच काळे तीळ बऱ्याच जणांना माहीत असेल आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी ही रेसिपी पाहिल्यानंतर त्यांना कळेलच कारळ म्हणजे काय आणि त्याचा वापर कालवणांमध्ये कसा केला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान रेसिपी आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग कुकिंग ब्लॉगला सुरुवात करूयात. Bombalach kalvan बनवण्यासाठी इथे मी वाटीभर वाळके बोंबील घेतलेले आहेत, त्यांचे मी बोटा एवढे तुकडे केलेले आहेत. हे बोंबील मध्यम आकाराचे आहेत. मी नेहमी मध्यम आकाराचे बोंबीलच वापरते रेसिपीसाठी. इथे वाटण करायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी घेतलेल्या गोष्टी: एक छोटा खोबऱ्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि छान अशी गावरान कोथिंबीर. आणि इथे आहेत एक चमचा कारळे आणि एक चमचा धणे. तर हे कारळे आपल्याला किराणा मालाच्या दुकानात इझिली मिळतात. आता सगळ्यात सुरुवातीला या बोंबलांना आपल्याला भिजवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट मी यांना थंड पाण्यामध्येच भिजवत आहे. थंड म्हणण्यापेक्षा नॉर्मल पाणी आपलं, गरम पाणी मी घालत नाही. गरम पाणी घातल्यावर त्याचा खूप जास्त ओशाळ वास येतो. तर हे मी आता पंधरा मिनिट भिजवणार आहे. पहा, पंधरा मिनिट भिजवलेले आहेत बोंबील आणि छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर बोंबलाचा जो पोटाकडचा भाग असतो त्याच्यामध्ये एक काळा पडदा असतो, तो आपल्याला आवर्जून काढून टाकायचा आहे, कारण त्याला कडवट चव असते. आणि त्याचसोबत जे बोंबलाचे पंख वगैरे असतात ते सुद्धा काढून टाकायचे. हे बोंबील अशा प्रकारे व्यवस्थित स्वच्छ केल्यानंतर याला आपल्याला चोळून धुवायचं आहे. तर यांना मी अशा प्रकारे दोन वेळा स्वच्छ धुवून घेते. असं हाताच्या मदतीने व्यवस्थित त्यांना चोळायचं, म्हणजे त्यांच्यावर जी रेती माती जे काही लागलेलं असतं, धूळ असते, ती सगळी निघून जाते. तर मी दोन वेळा अशा प्रकारे या बोंबलांना स्वच्छ धुवून घेतलंय आणि तुम्ही पाहू शकता खूप स्वच्छ झालेले आहेत हे बोंबील. तर आता यांना आपण बाजूला ठेवून देऊयात आणि आपले जे कारळ आहे आणि धणे आहेत त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कढई गरम आहे आणि गॅसची फ्लेम मी अगदी लो केलेली आहे आणि लो गॅस फ्लेमवर आपल्याला एक ते दीड मिनिट हे कारळ आणि धणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर धणा पावडर वापरणार असाल तर धणे नाही घातले तरी चालतील. तर पहा, अगदी दीड मिनिटांमध्येच आपले कारळे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. हे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे कारळे करपणार नाहीत. आता मी याच्यामध्ये सुकं खोबरं कापून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक दीड चमचा तेल टाकलेलं आहे आणि आता हे सुद्धा आपल्याला लालसर कलरवर छान असं परतून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या बोंबलाच्या कालवणाला छान अशी तर्री येते आणि रंग सुद्धा छान येतो. तर पहा, मी खोबऱ्याचे तुकडे सुद्धा काढून घेतलेले आहेत. आपल्याला फक्त खोबरंच तळून घ्यायचं आहे आणि कारळ आणि धणे भाजून घ्यायचे होते. तर सुरुवातीला मी कारळ, धणे आणि खोबरं यांना कोरडं वाटून घेतलेलं आहे. यांची छान अशी पावडर होते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आलं, लसूण आणि स्वच्छ धुतलेली गावरान कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला वाटून घ्यायचं आहे. पहा, मिक्सर जारमध्ये मी याला जितकं होईल इतकं बारीक वाटून घेतलेलं आहे. खूप खमंग वास येत आहे या वाटणाचा. आता मी या कढईमध्ये बोंबील फ्राय करून घेणार आहे. आपण जे बोंबील धुवून घेतले होते त्यांच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं होतं आणि आता सुरुवातीला आपल्याला या बोंबलांना छान असं तळून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मी जेवढं तेल होतं त्याच्यामध्ये बोंबील टाकले आणि त्याच्यावर पाव चमचा मीठ टाकलेला आहे. तेल कमी वाटतंय म्हणून मी अजून एक ते दीड पळी तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. बोंबील छान तळून घेणं खूप गरजेचं आहे आपल्या या रेसिपीमध्ये, कंपल्सरी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण बोंबील छान असे तळून घेतले ना की त्यांचा ओशाळ वास पूर्णपणे निघून जातो. निघून जातो म्हणण्यापेक्षा कमी होतो आणि आपलं जे रस्सा आहे, आपला जो बोंबलाचा रस्सा आहे त्याला खूप अशी छान चव येते. तर पहा, बोंबील सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. याला तीन ते चार मिनिट लागले. मीडियम लो टू मीडियम गॅसवर मी याला तळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद सुद्धा टाकलेली होती. तर कोणतीही सुकी मासळी करताना तुम्ही जर ती सुरुवातीला हळद मिठामध्ये छान अशी तळून घेतली ना तर तुमची ती रेसिपी हंड्रेड पर्सेंट टेस्टी बनणार. त्याला ओशाळ वास जास्त राहत नाही, खूप छान लागते. तर चार ते पाच मिनिटांमध्ये बोंबील छान असे मी सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत आणि आता ते मी काढून घेतले. पहा, खूप छान असे खमंग बनतात. आणि आता या तेलामध्ये मी एक मध्यम आकाराचा कापलेला कांदा टाकलेला आहे.
तो आता आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. बोंबील तळत असताना आपण त्याच्यामध्ये जे मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे हा जो कांदा आहे तो लवकर सॉफ्ट होतो. आणि याच्यामध्ये मी पाव चमचा हळद सुद्धा टाकलेली आहे. बोंबील तळताना पाव चमचा टाकली होती म्हणजे अर्धा चमचा हळद याला पुरेशी होते. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचं कापलेलं टोमॅटो टाकलेला आहे आणि आता टोमॅटो अगदी छान मऊ शिजेपर्यंत, फ्राय होईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा फ्राय झालेला आहे व्यवस्थित. तर आता याच्यामध्ये मी दीड चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे घरी बनवलेला आणि त्याच सोबत एक चमचा मी मटण मसाला टाकलेला आहे. तर मटण मसाला किंवा चिकन मसाला दोन्हीपैकी कोणताही तुम्ही टाकू शकता आणि अगदी दोन्ही नसतील तर तुम्ही गरम मसाला पावडर सुद्धा टाकू शकता. छान बनते रेसिपी. आता आपण जो मसाला वाटून घेतला होता मिक्सर जारमध्ये तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनिट मीडियम गॅस फ्लेमवर फ्राय करून घ्यायचा आहे. कारळ घातल्यामुळे या मसाल्याचा अतिशय खमंग वास येत आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. काळे तीळ आवर्जून घाला त्याच्यामध्ये. आणि आता तुम्ही पाहू शकता दोन तीन मिनिट मी हा मसाला फ्राय केला, त्याचा कलर सुद्धा बदललेला आहे आणि त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तळून घेतलेले बोंबील टाकायचे आहेत आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला किती रस्सा हवा आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी मीडियम कन्सिस्टन्सी असलेला रस्सा बनवत असल्यामुळे मी याच्यामध्ये एक ते सव्वा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि याला मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते मी. बोंबील तळताना आपण थोडं मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे मीठ जरासं व्यवस्थित टाकायचं. तर अर्धा चमचा मीठ मी याच्यामध्ये टाकलं आणि याला आता उकळी यायला लागलेली आहे. उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम लो करायची आणि याला मी सात ते आठ मिनिट व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर पहा सात आठ मिनिट झालेले आहेत आणि माझ्या मते आपलं बोंबलाचं कालवण तयार आहे. आपण बोंबील आधी फ्राय करून घेतले होते त्याच्यामुळे सहा सात मिनिट पुरेसे होतात. सुकी मासळी व्यवस्थित शिजवूनच खायची, नाहीतर पोटात दुखू शकतं, त्याच्यामुळे फ्राय केल्यानंतर तिला व्यवस्थित शिजवायचं सुद्धा. आता मी याच्यामध्ये हिरवी बारीक कापलेली कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद केलेला आहे. त्याचसोबत मी याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकत आहे, त्यामुळे आपलं कालवण आणखी जास्त चटपटीत बनेल. तुम्ही पाहू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे आणि अतिशय मस्त झालेलं हे कालवण. मी गॅरंटी देते अतिशय खरपूस चव आलेली असेल तुमच्या बोंबलाच्या कालवणाला. पहा तर्री पण खूप छान आलेली आहे.
आता मी याला लगेच सर्व नाही करणार, याला मी दहा ते पंधरा मिनिट असंच थोडंसं थंड होऊन देणार आहे. त्याच्यानंतर आपल्या रश्श्याला थोडासा घट्टपणा आणखी येतो. तुम्ही पाहू शकता मी आता सर्विंग करत आहे आणि आपलं बोंबलाचं जे कालवण आहे ते किती मस्त दिसतंय. तुम्हाला सांगते, जितकं ते सुंदर दिसतंय ना तितकंच ते चविष्ट झालेलं आहे. जर तुमच्याकडे कारळ नसेल तर तुम्ही पांढरे तीळ घालून सुद्धा ही बोंबलाची रेसिपी बनवू शकता, खूप छान होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या कुकिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Till then bye bye friends.